शापूची भाजी कुणाकुणाला आवडत नाही, तर फक्त तुम्ही या पद्धतीने एकदा फक्त भाजी करून बघा, सर्वजण इतके आवडीनं खातील की बाजारातून नेहमी शापूची भाजी घरी घेऊन येतील आणि तुम्हाला फरमाईश होईल की याच पद्धतीने शापूची भाजी करून घाला म्हणून. तर ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट ही शापूची भाजी तयार होते आणि जर तुम्हाला पित्ताचा त्रास होतील तर यामुळे पित्ताचा त्रास अजिबात होणार नाही. अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, एक शापूची भाजीची मी पेंडी घेऊन आलेली आहे. तर याबरोबरच आंबट चुकाचे हे बघा थोडीशी पानंसुद्धा यामध्ये भेटतात. तर हे आंबट चुका आणि शापू व्यवस्थित आपण इथे कट करून घेणार आहोत. तर इथे आपण हे मी कुकरला लावणार आहोत, त्यामुळे हे बघा अशी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे आणि आपण वन स्टेपमध्येच ही भाजी मस्त अशी तयार करणार आहोत. अशाच रोज नवनवीन युनिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या या Unique Recipe with Priya या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसत राहतील. तर हे बघा, इथे आपण दोन पार्ट करून ही शापूची भाजी सर्व व्यवस्थित अशी चिरून घेतलेली आहे. एक शापूची भाजीची इथे आपण जुडी घेतलेली आहे. तर हा कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये हे बघा ही शापूची भाजी व्यवस्थित घालून घ्यायची आहे. शापूची भाजी मी सुरुवातीलाच व्यवस्थित अशी धुवून नितळून घेतलेली होती आणि नंतर कट करून घेतलेली होती. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी शेंगदाणे आणि याचबरोबर शेंगदाण्याबरोबर अर्धी वाटी आपण इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती मी 2 तास व्यवस्थित कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तर त्या अर्धी वाटीची पाऊण वाटी अशी ही हरभऱ्याची डाळ फुगून तयार झालेली आहे. इथे आपण 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या स्पायसेसनुसार हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. शापूची भाजी आणि हरभऱ्याची डाळ शिजायला वेळ लावते, तर यासाठी आपण इथे घेतलेलं आहे अर्धा लिटर पाणी. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये हरभऱ्याची डाळ व्यवस्थित अशी शिजली जाईल आणि शापूही आपला व्यवस्थित असा शिजला जाईल. तर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकताय हरभऱ्याची डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तर आता या स्टेपलाच आपण एक गोष्ट करणार आहोत, त्यामुळे आपली भाजी पटकन होण्यासाठी मदत होईल. तर हे बघा, या ठिकाणी आपण घेतलेले आहेत अर्धी वाटी बेसनपीठ. ही अर्धी वाटी बेसनपीठ यामध्येच इथे घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनपीठ या भाजीमध्ये व्यवस्थित असं हे बघा हलवत राहायचं आहे आणि याच्या गाठी फोडत फोडत आपल्याला हे बेसनपीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आता एका बाजूला तडका देण्यासाठी आपण यामध्ये 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे, पाव चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आधीच अर्धा चमचा आपण जिरे घालून घेतलेलं होतं. तर इथे अर्धा चमचा मोहरी आणि त्याचबरोबर आपण कढीपत्ता चिरून घेणार आहोत. 2 ते 3 पानांचा कढीपत्ता हे बघा व्यवस्थित आपण चिरून इथे घातलेला आहे. कढीपत्ता चिरून घेतला की तो भाजीमधून काढला जात नाही आणि याचा फ्लेवरसुद्धा खूप छान असा येतो भाजीला. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये घ्यायचं आहे पाव चमचा हळद, तिखट लाल मिर्च पावडर घेतलेला आहे आपण 1 चमचा, त्याचबरोबर गरम मसाला घेतलेला आहे पाव चमचा, धना पावडर घेतलेला आहे पाव चमचा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून इथे घ्यायचं आहे आणि तडका या भाजीला लावून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकताय खूपच सुंदर भाजी आपली तयार झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण जी कश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे त्यामुळे या भाजीचा कलरसुद्धा चेंज होत आहे. तुम्ही पहा खूपच सुंदर अशी भन्नाट अशी आपली इथे भाजी तयार झालेली आहे. अगदी घट्ट अशी मस्त इथे भाजी तयार झालेली आहे. जास्त पातळ करायची नाही ही भाजी, याच टाईपमध्ये करायची, अगदी लपतवी अशी या पद्धतीने भाजी करायची आहे. खूप सुंदर लागते, खूप सुंदर लागते. एकदा विश्वास ठेवून ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. इतकी आवडेल सर्वांना की सर्वजण बोटे चाटत राहतील आणि एकाच्या जागेवर 2 भाकरी, दोनच्या जागेवर 4 चपात्या नक्कीच खातील. तर आपण हे ताट तयार करून घेतलेलं आहे. मुळा काकडी ताटाला लावून घेतलेली आहे, चपाती घेतलेली आहे, वाटाण्याचा मस्त असा मसाले भात केलेला आहे, खूप छान झालेला आहे चटपटीत असा. आणि ही आपली भाजी तर परफेक्ट चटपटीत अशी तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडल्यास लगेच जाऊन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.